Hello guys, welcome back to the new fresh vlog. सर्वप्रथम सर्वांना अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अं, आम्ही पण सगळेजण जरा रेडी वेडी होऊन चाललोय आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जवळजवळ पंधरा वर्षांनी मी तरी अं, म्हणजे पहिली ते चौथीच्या शाळेमध्ये शिकलो. आमची शाळा नंबर सहा, त्या शाळेत आम्ही झेंडावंदन करायला जात होतो. कारण का मध्ये आम्ही मग आर्यन राऊतला जात होतो, गोखलेला गेलो तेव्हा गोखलेला जात होतो. पण मग आत्ता पंधरा वर्षानंतर मी तुम तुमचे काय वर्ष आहेत? तुम्ही पण तेवढेच असाल.
दोन तीन वर्ष.
हो, इकडे तिकडे दोन तीन वर्षाचाच फक्त गॅप आहे. पण पंधरा वीस वर्षाच्या या फरकानंतर आम्ही सगळे सहा नंबर शाळेत आपल्या झेंडावंदनाला जात असू. जसं पहिलं आपण एकदम अं, कपड्याला एकदम टाईट इस्त्री करून नवीन नवीन शूज आपले पॉलिश बिलिश करून आता जात होतो झेंडा हातात घेऊन, तसेच आम्ही आता चाललोय. आणि अं, जसं आम्हाला कोणीतरी तिथे ट्रीट करत होतो तसं जरा आम्ही पण यावेळेला काहीतरी स्पेशल ट्रीट करायचा प्रयत्न करणार आहोत. सो आत्ता सगळे रेडी झालोय आणि आता निघू. साडेसातचं झेंडावंदन आहे आपलं अं, सहा नंबर शाळेचं, तर आता निघूया तिथे. चल, फायनली आता शाळेजवळ पोहोचलो आहे आम्ही. आणि अ, जरा आम्ही काय एक हे केलं की अ, आम्ही पण जेव्हा शाळेत होतो ते आम्हाला पण कोण ना कोणतरी काहीतरी जरा अ, आम्हाला एक्साइटमेंट असायची, काही ना काहीतरी भेटायचं तेव्हा, काय रे नवीन नवीन काहीतरी आम्हाला कोणतरी आणून द्यायचं. तसंच जरा आम्ही पण आमच्याकडून थोडंसं काही ना काहीतरी स्टुडंटना देणार आहोत. त्याच्यामुळे जरा आ- त्यांना पण आमच्यासारखी एक्साइटमेंट राहील. आणि दरवर्षी असं कोण ना कोणतरी देत राहतं ना, आ- दरवर्षी खूप जण देतात, इथे शाळेत पण देतात, बाकीच्या शाळेत पण देतात. सो आपल्याकडून पण काहीतरी थोडंसं जाईल तर ते बरं होईल. आम्ही जेवढे आळीतले आहोत, सहा नंबर शाळेतले विद्यार्थी आणि शाळेत अ, काय बाहेरचे पण आहेत, कन्या शाळेतले पण काय काय आहेत आमच्याकडे, <laughs> तर सगळे मिळून काय ना काहीतरी देणार आहोत.
एकच कन्या शाळेचा माणूस.
एकच कन्या शाळेचा माणूस आहे, पण अ, आता सगळे येतात.
मी अर्धा आहे, मी अर्धा आहे,
हा, तू दोन्हीकडे होता? हा, मग तुला तिकडे पण जायला लागेल.
मी मी अर्धा आहे.
पण आलो आहे आता, सगळे स्टुडंट वगैरे जमले.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाए तव जय गाथा. जनगण जय
हात नीचे. भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
जय जय जय. मातरम मातरम मातरम. विजय असो विजय असो विजय असो.
Had spared their blood for us nation. We are proud of them. They spend their whole life for the nation. Jai Hind.
एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण शुभ स्वातंत्र्य वीर सैनिकांना वंदन करतो. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान. माझ्याकडून आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
हे बघा, आम्ही ह्या नोटबुक्स आणल्यात, ज्याची हे बघा एक म्हणजे थ्री इन वन एक नोटबुक आहे, ज्याच्यामध्ये मॅडमनीच आम्हाला सजेस्ट केल्या होत्या ह्या की ह्या द्या म्हणून. सो ज्याच्यामध्ये आपण आपण नंबर्स लिहू शकतो, ज्याच्यामध्ये ते तीन लाईनीचे एसे वगैरे लिहू शकतो अक्षर सुधारण्यासाठी, ते एक दिलं आहे. आणि ते एक दिलं आहे जे अंगणवाडीच्या स्टुडंटसाठी आहे. हे बघा, हे एक बुक अंकल अंकलपीसारखंच आहे इंग्लिश ग्रामरसाठी. सो हे एक दिलं आहे. झालं फायनली आपलं झेंडावंदन आणि घरी आलो. सगळ्यांना ते वाटप वगैरे केलं. थ्री इन वन वया नोटबुक्स घेतल्या होत्या स्टुडंटसाठी आणि जे आपल्या बालवाडीत होते त्यांच्यासाठी आपण अंकलिपी म्हणजे ते इंग्लिश ग्रामरचं आणि अंकलिपी वगैरे असं मिक्स एक बुक होतं, ते एक आपण दिलं. सो आम्हाला पण असं कोणी ना कोणतरी शाळेत सहा नंबर सहा नंबर शाळेत हे असताना कोण ना कोणतरी आम्हाला आम्हाला पण द्यायचं, त्याच्यामुळे ती एक एक्साइटमेंट होती आम्हालासुद्धा. आणि ती एक्साइटमेंट जरा आता सगळ्यांनी ठरवलं, मग त्याच्यातून आम्ही पण काही ना काहीतरी एक छोट आमच्या जसं होईल आमच्या पद्धतीने तसं दिलं. तर हे दरवर्षी कोण ना कोणतरी देत राहतं, तेव्हा काही ना काहीतरी गोष्टी अशाच होत राहतात की एक्साइटमेंट मुलांना राहते, मुलं त्या गोष्टीला धरून खूप एक्साइट असतात त्या वयात. सो खूप इम्पॉर्टंट आहे सगळं. आणि झेंडावंदन म्हणजे झेंडावंदनसारख्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत लाईफमध्ये, की ती मॉर्निंग, ते सकाळी लवकर उठणं, ते रेडी होऊन जाणं आणि देशाचं एक खूप मोठा हा आपल्यासाठी एक सण आहे, देशाचा सण आहे. कारण का अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली या देशाला स्वातंत्र्य मिळून आणि या स्वातंत्र्यात खूप साऱ्या मोठ्या सगळ्या देशभक्तांचा खूप मोठा हात आहे आणि त्याच्यासाठी हा दिवस आठवणीत राहणं खूप इम्पॉर्टंट आहे, लहान मुलांपासून वयस्कर आणि वृद्ध लोकांपर्यंत सर्वांना. त्याच्यामुळे खूप मोठा दिवस होता. जरा आता प्रसन्न वाटते. आत्ता एक मोठा सण म्हणजे काय, पहिलं एक परेड बघायची जी आपल्या दिल्लीला चालू असेल, आता झाली पण असेल चालू, ती सातलाच होते, त्याच्यामुळे आता ते एक बघू आपण. पण छान होता आणि खूप दिवसांनी ब्लॉग पडला, पण आता पडतील ब्लॉग. पाऊस खूप होता त्याच्यामुळे कुठे जायला नव्हतं मिळत आणि जाणं पण चुकीचं वाटत होतं, म्हणून मी ब्लॉग्स नाही केले की वॉटरफॉल वगैरे सगळे सारख्या ठिकाणी जायचं होतं, पण एवढा पाऊस पडत होता, गव्हर्नमेंटने रेड अलर्ट दिलं होतं, त्याच्यामध्ये आपण जाऊन ब्लॉग करणं हे खूप चुकीचं होतं आणि आपण चुकीचा मेसेज देत होतो, त्याच्यामुळे काही केलं नाही. पण आता आपण नक्कीच ब्लॉग टाकू. आता कुठे कुठे फिरता येईल तिथे नक्की फिरू आणि आपले ब्लॉग येत राहतील. त्याच्यामुळे लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much for watching this vlog guys and bye.
I'm working, I wanna be great, yeah. Working, I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do it.